आंबेडकरवादी पक्षांच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्य अध्यक्ष यांची संयुक्त बैठक मुंबईत सतरा ऑगस्ट रोजी होणार असल्याची माहिती आयोजित पत्रपरिषद देण्यात आली. राज्यात आंबेडकरवादी पक्षाच्या एकीकरणाचा जो आंबेडकरी नेता विरोध करेल किंवा बैठकीला उपस्थित राहणार नाही त्या नेत्याच्या निवासस्थानासमोर एकीकृत रिपब्लिकन समिती भंडाऱ्याच्या नेतृत्वात आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा देखील पत्रपरिषदेत देण्यात आला. पत्रपरिषदेमध्ये उपस्थित मंचावरील चंद्रशेखर टेंभुर्णे, जिल्हाध्यक्ष एकीकृत रिपब्लिकन समिती भंडारा, अमृत बनसोड, अशित बागडे, देविदास गजभिये, विजय भोते, कालिदास खोब्रागडे, भूपेश थुलकर, आठवलेगट यांची उपस्थिती होती. MAHA NEWS सेवन करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.
तरी चळवळीचे ज्येष्ठ नेते आदरणीय तुलकर साहेब, या बैठकीला उपस्थित एकीकृत भंडारा जिल्ह्याचे मुख्य संयोजक बनसोड साहेब, उपस्थित सर्व आमचे सहकारी पत्रकार बंधू आणि भगिनी भगिनी राज्यामध्ये आंबेडकरवादी अनेक संघटना आहेत ज्या लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपापले उमेदवार उभे करीत असतात. मात्र आंबेडकरी मताची विभागणी होत असल्याने एकही गट आपल्या उमेदवारांची अमानत रक्कम सुद्धा वाचवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. राखीव जागेवर सुद्धा तीच परिस्थिती आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, सेना किंवा इतर पक्षाकडून राखीव जागेतून निवडून येणारे जे प्रतिनिधी असतात हे आंबेडकरी समाजाचे खरे प्रतिनिधित्व करीत नाही. ते ज्या पक्षाकडून निवडून येतात त्या पक्षाची हुजरेगिरी करण्यामध्ये मग्न असतात आणि म्हणून आंबेडकर समाजाचे प्रश्न जसेच्या तसे पडून आहेत. आंबेडकरी समाजाला दिल्या जाणाऱ्या योजनेवरील निधी दिवसेंदिवस कमी केला जाते. नोकऱ्यातील आरक्षण खाजगीकरणाच्या नावाने संपविण्यात आला. नुकतेच सुप्रीम कोर्टाने आरक्षणामध्ये वर्गीकरण करून पुन्हा एस सी एस टीचे आरक्षण धोक्यात आणले आहे. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिला जात नाही. आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे. अशा अनेक समस्या असून सुद्धा लोकसभेत किंवा विधानसभेत राखीव जागेवर निवडून येणारे जे प्रतिनिधी आहेत ते एकही शब्द बोलत नाही. आंबेडकर समाजाच्या किंवा इतर मागास समाजाच्या प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी खऱ्या आंबेडकरवादी पक्षाचा प्रतिनिधी संसदेत किंवा विधानसभेत जाणे गरजेचे आहे. त्याशिवाय एस सी एस टी तसेच इतर मागासवर्गीय समाजाच्या समस्या सुटू शकणार नाहीत आणि म्हणून राज्यामध्ये आंबेडकरवादी सर्व गटांना एकत्रित करून राज्यात एक सशक्त आंबेडकरवादी पक्ष स्थापन करण्यासंबंधी आंबेडकरवादी गटांच्या सर्व राज्य अध्यक्षांची संयुक्त बैठक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी नागपूर रवी भवन येथे पार पडली.
आणि राज्यातील सर्व आंबेडकरवादी पक्षांची संयुक्त आघाडी करण्याचे एकमताने ठरविण्यात आले होते. तसेच एकत्रीकरण करण्यासंबंधी आंबेडकरवादी पक्षांच्या राष्ट्रीय अध्यक्षांची बैठक मुंबई येथे घेऊन पुढील रणनीती ठरवण्याचे सुद्धा एकमताने ठरविण्यात आले होते. बैठकीत ठरल्यानुसार आंबेडकरवादी पक्षांच्या राष्ट्रीय अध्यक्ष व राज्य अध्यक्षांची संयुक्त बैठक मुंबई येथे सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी पद्मशाली हाल नायगाव येथे आयोजित केली असून.
सचिन लाइफस्टाइल में शुरू हो गया एक ज़बरदस्त धूम धड़ाका सेल, जहां आपको सभी प्रकार के कपड़ों पर मिलेगा buy one get one free जैसे बेहतरीन ऑफर्स। सभी के मन को लुभाने वाले कपड़े अभी मिलेंगे एक ही छत के नीचे. इस अवसर का निश्चित ही लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें. Explore our extensive collection of high quality fabrics. Sachin lifestyle. हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोड़ी, नागपुर.